निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा. तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट, शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
अंत्यविधीवरून परतत असताना ट्रकनं उडवलं, पाच जणांचा जागीच मृत्यू तर आठ जण गंभीर जखमी असल्याची माहिती समोर आली आहे. कल्याण नगर मार्गावर हा भीषण अपघात काल सकाळी घडलाय. जुन्नर तालुक्यातील बेल्हे गुळुंचवाडी येथे कल्याण नगर महामार्गालगत ट्रकने नागरिकांना चिरडल्याची घटना घडली आहे. अंत्यविधीवरून परतत असताना अपघात झालाय. गावातील व्यक्तीची अंत्यविधी कार्यक्रम संपल्यानंतर रस्त्यावर भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकनं चिरडलं आहे. या अपघातानंतर गावकरी मात्र आक्रमक झालेत. रास्ता रोकोची भूमिका ग्रामस्थांनी घेतली होती. जुन्नर तालुक्यातील बेल्हे गुळुंचवाडी येथे ग्रामस्थ एका व्यक्तीच्या अंत्यविधीवरून परतत होते. त्यावेळी त्यांना भरधाव वेगाने येणाऱ्या एका ट्रकनं चिरडलं. यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाल्याची बातमी समजली आहे, तर आठ जण गंभीर जखमी असल्याचं देखील कळत आहे. कल्याणनगर महामार्गावर हा भीषण अपघात झाल्याचं समोर आलंय. जखमींना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलंय. या अपघातानंतर गावात मात्र तणावाचं वातावरण अजूनही आहे. ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं समोर आलंय. अपघातानंतर नागरिकांच्या कल्याणनगर महामार्गावर रास्ता रोको सुरू होता. अंत्यविधीवरून परतताना ही खळबळजनक घटना घडली आहे. भरधाव ट्रकने चिरडल्यामुळे एकाच वेळी पाच व्यक्तींचा मृत्यू झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. कल्याणनगर महामार्गावर हा भीषण अपघात झाल्याचं आज समोर आले. दरम्यान या घटनेनंतर स्थानिक नागरिक चांगलेच आक्रमक झाले होते. नागरिकांनी महामार्गावरच ठिय्या आंदोलन केलं होतं. या घटनेने आता गावात हळहळ व्यक्त होत आहे. साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital E C G, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर.
इथं मैत होती आमची वाडीतले आमचे भांबेरे, मी कमळून आता भांबेरे उर्फ बाबाजी भांबेरे, आणि मैत करून सगळा जमाव रस्त्यावर येत होता. सुसाट वेगाने ती जी ट्रक आली त्यांनी दोन तीन गाड्या ओढून सात आठ दहा माणसाचा डायरेक्ट चौदा करून पुढे निघून गेले. आतापर्यंत इतके ऍक्सिडेंट या गावात झाले. चौदा साली मी सरपंच असताना ठराव दिला का यांनी बायपास करा, हे ऍक्सिडेंटचं गाव झालेलं आहे. पण प्रशासनाला त्यावेळेला अक्कलच नाही आली, थांबवलं सुद्धा नाही त्यांनी. त्यांनी बायपास चालू ठेवला, बायपास केलाच नाही. आता आमची मागणी तेच आहे की हे रोज ऍक्सिडेंट होऊन रोज ऍक्सिडेंट होऊन आम्ही कवर गाव करायचं, गावाचं कवर लोक बाहेरच्या आज आमच्या गावात झाले.
किती लोक जखमी झाले असतील?
जखमी नाही गेले तर किती त्याचा तपास नाही.
आता अहो ते आज जखमी अहो गेलेले किती हे विचारा, जखमी तर काही सांगतात, गेलेत किती आता हे आम्हाला अजून माहित नाही.
चुराडल्यात सगळे, चिरडलेत.
ज्याच्या ज्याच्या त्याच्या गाडीत घेऊन गेले
तीन जाग्यावर गेले, तीन जाग्यावर गेले, तीन गेले जागेवर.
तर जागेवर तिघ जण गेले, जखमी चार पाच जण आहे.
आणि ते आपण ते सगळे उचलून नेले, ते सांगताच येणार नाही कोण किती गेले.
आणि हे रोज रोज आहे ना,
त्याच्यातले दोघ जण अजून ओळखलेच नाही कोण आहे,
आज ओळखत सुद्धा नाही,
कोण आहे.
आमच्या गावातील एक मोठ्या कुटुंबातील बरका बाबाजी नाथा भांबेरे यांचा मैतीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडून सर्व पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी जो तिलांजलीचा कार्यक्रम करून रस्त्यावरती आले आणि रस्त्यावर येत असताना वरून एक भली मोठी ट्रक आली. ती ट्रक त्या गतिरोधकपासून जी धडधड वाजत आली आणि ह्या पुलावर येऊन नितीन शंक नितीन शिवाजी आहेर यांची गाडी बेल्ह्याकडे पुढे पहिली निघली असताना ती पहिली गाडी त्यांनी ठोकली. ती गाडी पहिली ठोकीत असताना त्याने अनेक मोटरसायकली, अनेक गाड्या ठोकीत ठोकीत जात असताना पहिल्या स्टार्टला आमच्याच गावातील मळगंगा देवीचा पुजारी दत्तात्रय लक्ष्मण गोसावी हा त्या ठिकाणी त्याच्या मोटरसायकलवरून पडला, त्याच्या मेंदू डोक्यावरून गाडी गेली. तो इसम आम्हाला ओळखू आलेला नाही. त्या शेजारी एक लहान बालक कोणाचा आहे त्याचाही मृत्यू अशा पद्धतीने झाला.
अजून नाही.
आतापर्यंत हा बालक
म्हणजे लहान एक बालक पण गेला त्याच्यामध्ये.
हा,
पण सुद्धा त्याच्या
अजून काही ओळखलं नाही.
तो बाल अजून ओळखला नाही,
डोक्यावरून गाडी डोक्यावरून गाडी गेलेली आहे, तोही बालक ओळखला गेलेला नाही. त्यापुढं सुधीर काशीनाथ गुंजाळ आणि ज्ञानदेव नामदेव कर्डेले ह्या दोन भाविकांना सुद्धा त्या इशीपाशी गाडीची धडक लागून एकाचा पाय मोडला, एकाच्या पायाला लागलेला आहे. त्यापुढं नंदा पाटील व भांबेरे यांना देखील सुद्धा चांगला मार लागलेला आहे. त्यानंतर एक बाई कुठाली ती काय ओळखलेली नाहीये, पन्नास साठ वर्षाचं त्या बाईचं वय असेल, ती बाई देखील सुद्धा आम्हाला ओळखलेली नाहीये.
ती ओळखली नाही अजून.
जवळजवळ ती बाई माझ्या माहितीप्रमाणे गेलेली असेल असा माझा अंदाज आहे. त्यानंतर आपल्या गावातील बेल्हे गावातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती धोंडीभाऊ सदाशिव पिंगट हे देखील सुद्धा त्या पुढच्या गतिरोधकावर अतिशय सिरियस पडलेले असताना त्यांचा भाऊ राजनाना आणि अनेक काही ग्रामस्थांनी त्याला उचलून त्याला ते दुसऱ्या खाजगी गाडीमध्ये नेऊन उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा अनेक लोकांना लागलेला आहे. अनेक लोकांच्या ठाकराचा एक विठ्ठल म्हणून त्याचा एक पाय मोडलेला आहे. अनेक हा आणि ज्याच्या त्याच्या परीनं विठ्ठल
ज्याच्या त्याच्या परीने नेलेत गाडीवर सगळे.
अजून किती हे माहित नाही आपल्याला, ते आम्हाला माहित
भागवत आणि अजून काही लोकांना थोडंफार लागलेलं
माहित पण
नाही.
असेल ते आम्हाला काही ग्रामस्थांना माहीत नाही.
नाही किती किती गेलेली.
परंतु इथं जे काही मैत पडली होती त्या मैतासाठी पोलीस स्टेशन किंवा आम्ही तुम्ही पत्रकार मंडळी किंवा ॲम्ब्युलन्स गाडीची आम्ही सुविधा वाट पाहत असताना आम्हाला उलट परत शासनाकडून आम्हाला अर्धा ते पाऊण तास पोलीस डिपार्टमेंट असेल, ॲम्ब्युलन्स गाडी असेल, ही सुविधा आम्हाला उपलब्ध झाली गेली नाही. त्यामध्ये आमचा एखादा मृत्यू वाचला गेला असता माणसाचा देह, परंतु गाडी आणि आम्हाला काही सुविधा नसल्यामुळं त्यामध्ये एखादा माणूस आमचा डागू गेला असेल, ही अशी घटना. आणि माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे सदुसष्टला हा पूल झाला आहे. माझं सहासष्ट वर्षाचं वय आहे. एवढा भेन ॲक्सिडेंट किंवा एवढा अपघात, एवढी मोठी परिस्थिती आमच्या गुळुंचवाडी व शोककळा आज प्रथमच ह्या दिवशी म्हणजे आज एकोणीस सात दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी या गावावर मोठी शोककळा पसरलेली आहे आणि बायपास व्हावा अशी सर्व ग्रामस्थांची आग्रहाची कळकळीची विनंती.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.